नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे उदगीर. आवक आहे 900 क्विंटल, किमान दर 9700 रुपये, कमाल दर 10,400 रुपये, सर्वसाधारण दर 10,050 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आहे 15 क्विंटल, किमान दर 8600 रुपये, कमाल दर 9300 रुपये, सर्वसाधारण दर 8950 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आहे 2000 क्विंटल, किमान दर 8900 रुपये, कमाल दर 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 9500 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे 400 क्विंटल, किमान दर 9199 रुपये, कमाल दर 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 9699 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आहे 109 क्विंटल, किमान दर 9300 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 9650 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आहे 1005 क्विंटल, किमान दर 9500 रुपये, कमाल दर 10,410 रुपये, सर्वसाधारण दर 10,200 रुपये.